तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि सोनं घ्या, सोन्यासारखं राहा, असंच आमच्या यूट्यूब चॅनलला प्रेम करत राहा.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
आणि सकाळची सुरुवात खूप छान झाली होती, रांगोळी वगैरे काढली आणि 9 दिवस कसे गेले समजलंच नाही. आणि झाडाला छान फुलं लागली होती, पिवळं पिवळा आजचा दिवसच पिवळा आहे. आणि माझे देव पण छान असे नटून थटून तयार आहेत आज. आणि मुलींनी पण माझ्या सोनं दिलं देवांना, कारण पहिला देवांचा मान असतो, तर त्यांना आम्ही सोनं वगैरे दिलं. आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम होता, त्यामुळे छान रेडी झालो होतो. आणि किती छान वाटतंय बघा, तोरण वगैरे लावलंय घरामध्ये, फुलं वगैरे अशी माळा वगैरे करून अडकवले. आणि संध्याकाळी मग खाली गेले महाप्रसादाला, सगळ्यांना सोनं दिलं, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आमच्या लेडीज आहेत त्या 9 दिवस खूप त्यांनी एन्जॉय केलेला आहे, खूप छान वाटत होतं. 9 दिवस कसे गेले समजलंच नाही. देवीचे खूप आभार मानले आहे, याच्यामध्ये खूप समाधानी आहे, असेच तुझे आशीर्वाद राहू देत असं बोलून नमस्कार केला. देवीला सोनं दिलं माझ्या मुलींनी आणि सगळ्या लेडीज आमच्या एकमेकांना सोनं देत होते, सगळ्यांचे आशीर्वाद घेत होते. आणि संध्याकाळी mahaprasad होता, mahaprasad घेतला आम्ही सगळ्यांनी. आणि mahaprasad झाल्यानंतर आमचा डान्स चालू झाला, सगळे लेडीज खूप डान्स केला आम्ही. असा केला माझा दसरा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.